तर मित्रांनो, तुम्हाला कविता ऐकायला आवडते? मग सांगू एक कविता. ह्या पहा, आपले घरी बरचसं पालक व्यसनी आहेत, बरोबर? आपले आई वडिलांनी ज्या चुका केल्या त्या आपण करायच्या नाही. कविता जरी विनोदी आहे, पण ह्या घराघरात घडणारी घटना आहे, वास्तव आहे. आलं लक्षात? मग कविता सांगा तुम्ही, हा ऐका. कवितेचं नाव आहे आई बाबा माजून आलाय. कवितेचं नाव आहे आई बाबा माजून आलाय. आई बाबा पहाय ना दारू कसाक वरडतो. आई बाबा पहाय ना दारू कसाक वरडतो. आई बाबा माजून आलाय लप नाही तर झोडतो. आई बाबा माजून आलाय लप नाही तर झोडतो. आधी आधी बियर पे आता देशी वरडतो. आधी आधी बियर पे आता देशी वरडतो. नऊ सागऱ्या नाही तर आडबेड कधी फुलाची काढतो. आधी आधी बियर पे आता देशी वडतो. नऊ सागऱ्या नाही तर आडबेड कधी ताडीवर दवडतो. कोणचीच नाही मिळली मग मोहाची तो काढतो. कोणचीच नाही मिळली मग मोहाची तो काढतो. आई बाबा माजून आलाय लप नाही तर झोडतो. आई बाबा माजून आलाय लप नाही तर झोडतो. खिशातलं पैसे संपल्यावर घरातल्या नागल्या इकतो. खिशातलं पैसे संपल्यावर घरातल्या नागल्या इकतो. भात गहू डाळी साळी समदा काही ओपतो. तोही पोटभर पेतो आणि दुसऱ्यालाही पाजतो. तोही पोटभर पेतो आणि दुसऱ्यालाही पाजतो. आई बाबा माजून आलाय लप नाही तर झोडतो. आई बाबा माजून आलाय लप नाही तर झोडतो. पोश्या आजारी असा सांगून उसनं पैसे काढतो. पोश्या आजारी असा सांगून उसनं पैसे काढतो. एक बाटलीत माजतो तरी दुसरी बाटली वरडतो. पोश्या आजारी असा सांगून उसनं पैसे काढतो. एक बाटलीत माजतो तरी दुसरी बाटली वरडतो. माजून घरी आल्यावर आईच्या लटा बुरचतो. माजून घरी आल्यावर आईच्या लटा बुरचतो. आई बाबा माजून आलाय लप नाही तर झोडतो. आई बाबा माजून आलाय लप नाही तर झोडतो. आवनीच्या टायमात बाबा बोकड्याचा वाटा ठेवतो. आवनीच्या टायमात बाबा बोकड्याचा वाटा ठेवतो. अन फेडायची पाळी आले का कुठेही लोकून राहतो. खोमारवाला असा सांगून आईला फेडाय दौडतो. खोमारवाला असा सांगून आईला फेडाय दौडतो. आई बाबा माजून आलाय लप नाही तर झोडतो. आई बाबा माजून आलाय लप नाही तर झोडतो. आपले बाबांनी केला त्या पोरा हो तुम्ही कधी करसाल नको. आपले बापांनी केला त्या पोरा हो तुम्ही कधी करसाल नको. आयुष्य हे अनमोल आहे, व्यसनींची संगत धरसाल नको. आयुष्य हे अनमोल आहे, व्यसनींची संगत धरसाल नको. बापाला शिकवायला गेला का आईलाच पका बडवतो. बापाला शिकवायला गेला का आईलाच पका बडवतो. आई बाबा माजून आलाय लप नाही तर झोडतो. आई बाबा माजून आलाय लप नाही तर झोडतो. खरी गोष्ट आहे का नाही? हा.
असा मग तेच पोशांना सांगतो का आपल्या आई बापाच्या ज्या चुका केल्या त्या आपण करायच्या नाही. व्यसनी माणसांची संगत धरायची. आपल्या आई वडिलांना सांगा, वडिलांना सांगा का बाबा तू खा पे मजा कर, पण बायकोकड आमच्या पोरांकडे पण लक्ष दे, आहे का नाही? म्हणून माझी सगळे समाज बांधवांना विनंती आहे का खा प्या मजा करा, पण आपल्या संसाराकडे लक्ष द्या. आवडली कविता? धन्यवाद.